नमस्कार मंडळी, आज आपण दुपारच्या जेवणामध्ये झटपट आणि चविष्ट अशी शेपूची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपल्याला दोन ते तीन चमचे तेल ओतायचे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग, इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. पालेभाजीला लसूण जास्त घालायचं म्हणजे पालेभाजीची चव जास्त वाढते. लसूण छान परतल्यानंतर स्वच्छ करून घेतलेली आणि बारीक चिरून घेतलेली शेपू घ्यायची. इथे मी एक जोडी शेपू घेतलेली आहे. आता ही शेपू घातल्यानंतर हिला आपण छान असं परतून घेऊया. शेपू व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर इथे आपल्याला दीड चमचा लाल तिखट घालायचे. तिखट घातल्यानंतर यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर इथे मी दहा मिनिटांसाठी मुगाची डाळ भिजत घातली होती ती घालायची. इथे मी तीन ते चार चमचे मुगाची डाळ भिजत घातली होती. मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही इथे तूर डाळीचा सुद्धा वापर करू शकता, परंतु तूर डाळ आपल्याला अर्धा तास भिजत घालावी लागते. जर का झटपट भाजी करायची असेल तर तुम्ही मुगडाळीचा वापर करू शकता. मुगडाळीमुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. आता मुगडाळ घातल्यानंतर आपल्याला भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. सगळा एकजीव करून घेऊया. पालेभाजीमध्ये मीठ घातल्या घातल्या छान असं पाणी सुटतं, परंतु सध्या कसा उन्हाळा असल्यामुळे पाणी पटकन सुटत नाही, त्यामुळे इथे मी याला झाकून ठेवते पाच मिनिटासाठी. पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता आपली भाजीसुद्धा छान वाफलेली आहे. बहुतेक वेळा पालेभाजींना झाकायची गरज नाही लागत, परंतु सध्या उन्हाळा असल्यामुळे मी थोडा वेळ याला झाकून ठेवलेलं. आपली भाजी छान अशी वाफली गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे छान अशी टेस्ट येते. इथे शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडा भरडाच ठेवायचा. माझ्याकडून इथे थोडासा शेंगदाण्याचं कूट बारीक वाटला गेला आहे. तर आता हा शेंगदाण्याचा कूट छान असा परतून घेऊया आणि मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. झटपट होणारी भाजी आहे आणि अगदी चविष्टसुद्धा होते. तर चला मग आता भाजी सर्व करून घेऊया. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही शेपूची भाजी भाकरीसोबत खा, अगदी चविष्ट लागते. सोबत थोडीशी लसणाची चटणी आणि थोडीशी काकडी आणि थंडगार असं ताक. तर आपला दुपारचा बेत रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली एकदा कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.